मला दर्शन केलं 8 वर्षात. मला वाटतं आज आतमध्ये जाऊन नरसिंह भगवंताचे पाय शिवण्याचं मला सौभाग्य प्राप्त होणार आहे, कारण आज माझ्या अंगामध्ये वस्त्र आहेत आणि बाह्य रंगानं मी आज कीर्तन कार्य म्हणून भजन करा. विठ्ठल आमचे मिलिंद महाराज यांच्यामुळे सर्वांमुळे हा योग. विशेष म्हणजे संगतीचा हा अत्यंत चांगला परिणाम होत असतो. मला बरेच लोक म्हणतात, बाबा तुम्ही पोलीस खात्यामध्ये पण हे कसं काय करता? याचं कारण पोलीस खात्यामध्ये संगती मात्र चांगल्या माणसांची, मी चांगल्या असणाऱ्या व्यक्तीसोबत. घनसाखळीमध्ये आम्ही काळे महाराजांची संगती केली. हॅलो, रिबब कमी करा. मायबाप, घनसाखळीमध्ये आम्ही सुरुवातीला आदरणीय ड्युटे बाबांची संगती केली, आम्हाला वेळ जायला आला.
काय असते?
काळे महाराजांची आम्ही संगती केली मिलिंद भाऊची, तर आम्हाला काकड्याला येत आलं नाही. तर पोलीस खात्यामध्ये सध्याच्या असणाऱ्या या इलेक्शनच्या रणधुमाळीमुळे मध्ये पुढं पोलिसांना पुढे काकड्या यायला जमत असतं. पण महाराजांनी सकाळी बळजबरीनं फोन करावा, महाराज उठले का, या चला. मायबाप, जीवनामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर माणसाला अशा प्रकारचे मित्र लाभणं आवश्यक आहे. आज मोठे मोठे महात्मे या कीर्तनासाठी चिंतनासाठी उपस्थित आहेत. सर्वात अगोदर या ठिकाणी नाव घेईल आदरणीय आपल्या असणाऱ्या या नरसिंह भगवंत या संस्थानाचे असणारे अध्यक्ष आदरणीय भिसी बाबा उपस्थित आहेत. तसेच आदरणीय आम्हाला आदर्श स्थान असणारे श्री संभाजी काका या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असणारे कीर्तनकार आणि गायक आदरणीय प्रेरणास्थान श्री जिते गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं नाव घेतलं आदरणीय आमचे काळे बाबा मिलिंद काळे महाराजांनी लवकरच काळे महाराजांना मला फेटा बांधायचा आहे, कीर्तनाला उभा करायचा आहे. पण त्यांना बऱ्याच दिवसापासून म्हणतोय की ऐकायला तयार नाही. म्हणजे महाराजांचाही हट्ट आहे, आमचाही हट्ट आहे, पण त्यांची असणारी संकल्पना आहे ती संकल्पना पूर्ण झाल्याशिवाय ती उभा राहणार नाही. काळे बाबा, कारण फक्त एक की तुमच्यासारखे महात्मे जर इकडे आले तर आनंद असणाऱ्या लोकांना तुम्ही सुख, शांती आणि आनंद देऊ शकता, परमार्थाचं दर्शन करून देऊ शकता. हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. तसेच आदरणीय आमचे पुजारी बाबा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आमच्यासोबत आलेले उमेश महाराज उपस्थित आहेत. चव्हाण बाबा उपस्थित आहेत. महाराज उपस्थित आहेत.
आहेत, तसेच आमचे नखाते साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. नखाते साहेब आपल्याला कीर्तनाला उभं करायचं आहे. तसेच गोडसे साहेब आहेत. गोडसे साहेबांनी पाठीमागच्या वर्षी माळ घातलेली आहे, त्यांनाही उभा करायचंय. तसेच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असणारे डोळे बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आमचे असणारे साक्षात हे चांगदेव महाराज, यांचा चांगदेव महाराजांसाठी की एक महिन्यापासून आम्हाला या काकडा आरतीसाठी चांगदेव महाराजांनी ही सिस्टम या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि सध्या याच्या दारवाट्या वगैरे बाहेर सगळं जे केलंय ते सुद्धा योगदान आमच्या चांगदेव महाराजांनी करण्याचं योगदान केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आदरणीय आमचे तारगे महाराज यांची असणारी नरसिंह भगवंताप्रती जी सेवा आहे ती अलौकिक आहे, शब्दात सांगणं शक्य नाही एवढी तारगे महाराजांची सेवा येतात. तारगे महाराजांसाठी सगळे आपले असणारे हा रणमाळे बाबा, आदरणीय आमच्या रणमाळे महाराजांसाठी तारगे म्हणून रणमाळे समजून घ्यायचे. तसेच तारगे आमचे ब्रह्मदेव महाराज आहेत, आदरणीय तारगे महाराज आहेत. तसेच बाबांसाठी सुद्धा एकदा
वा वा.
साक्षात खटाजी महाराजांसारख्या महात्म्यासोबत आम्हाला या ठिकाणी काकडा करायची येडी वाकडी संधी प्राप्ती झाली. खटाजी महाराजांची संगती प्राप्त होणं हेच मोठं सौभाग्य. त्यांच्यासारखे असणारे महात्मे आमच्या संपर्कात आहेत, आमच्यासोबत राहत आहेत, त्याच्यापेक्षा मोठं पुण्य गुरुजी कोणतं नाही. आदरणीय सगळ्यांना असणारा जो मिलाप आहे काकड्याच्या संदर्भात तो मिळून आणणारे आणि सर्वात शेवटी लोकांमध्ये किंवा काकड्या करणाऱ्यांमध्ये एक ऊर्जा निर्माण करणारे काय त्यांच्या घोषणा असं वाटतं की युद्धाची जय श्रीराम तसे व्यक्तिमत्व श्री आमचे ऋषीराम बाबा आहेत, महाराज आहेत. सर्व असणाऱ्या महिला मंडळ आहे, पुरुष आबाल वृद्ध तिकडे सुद्धा असे सर्व मंडळी आहेत. चला सेवेला सुरुवात. तसेच आमचे भाऊ आलेले आहेत, ते सुद्धा अधूनमधून त्यांनी तिकडे सांभाळून इकडे या ठिकाणी काकड्याला हजेरी लावलेली आहे. आदरणीय हा आमचे पाटील महाराज त्यांचं सुद्धा मोठं योगदान आहे. आणि तसेच संजू नाना यांचं सुद्धा मोठं योगदान आहे या काकडा आरतीसाठी. नियमित त्यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे. आणि हा असणारा जो काकडा आरतीचा कार्यक्रम काळे महाराजांच्या मार्गदर्शनाने आणि आदरणीय हरिभक्त पारायण श्री काळे महाराज, पांडुरंग महाराज काळे यांच्या असणाऱ्या नेतृत्वामध्ये हा असणारा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच आदरणीय दिवटे महाराजांनी सुद्धा बऱ्याच वेळा या कार्यक्रमासाठी उपस्थिती दर्शवलेली आहे.
आणि हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीनं यावर्षी हा पार पडलेला आहे. मी तर आवर्जून सांगेल की प्रत्येक वर्षी अशा प्रकारचा कार्यक्रम होणं आवश्यक आहे. प्रत्येक वर्षी सोडून द्या बाबा, परंतु मी आवर्जून सांगेल की प्रत्येक दिवशी प्रत्येकानं तुम्ही काही करा तर नका करू, पण काकडा जरूर करावा. माझ्या वारकरी संप्रदायामध्ये आम्हाला असणाऱ्या थोर संतांनी आम्हाला एवढी सुंदर असणारी परमार्थ करण्याची सांगड घालून दिलेली आहे. मायबाप, दुर्दैवाची गोष्ट एकतर ती आम्हाला माहिती नाहीये आणि आम्ही त्या सांगडीप्रमाणे परमार्थ सुद्धा करत नाही. तुम्हाला जर नुसतं नामस्मरणच करायचं सांगितलं तर कदाचित कंटाळा येऊ शकतो, का? पण तरी जर तुम्ही फॉरेन मध्ये गेले किंवा तुम्ही जर वृंदावनामध्ये इस्कॉन मध्ये गेले तर ते लोक नुसतं नामस्मरणच करतात, कारण त्याला बाकीचं काही येतच नाही. नुसतं हरे राम हरे राम हरे कृष्णा हरे कृष्णा नुसतं नामस्मरण करत राहतात. पण नुसतं नामस्मरण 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 जर केलं तर कदाचित तुमचं असणारं जे बाह्य मन आहे आणि अंतर्मन आहे याला कंटाळा येऊ शकतो. म्हणून तुम्हाला नामस्मरण करण्यासाठी आणि नामस्मरण करता करता जीवनाचा असणारा जगण्याचा असणारा सिद्धांत सांगणारे असाही जर पाहायचा असेल तर तुम्हाला वारकरी संप्रदायातील संतांनी तुम्हाला ते उपस्थित करून ठेवलंय आणि त्याची रूपरेषा करून दिलेली आहे. पण दुर्दैवाची गोष्ट, आपण ते अंगीकारत नाही. तुमचा असणारा दिवस प्रसन्न जावा, सकारात्मक जावा मायबाप. तुमच्या जीवनामध्ये तुमच्या असणाऱ्या ज्या दिवसामध्ये तुमच्याकडून कोणत्याही प्रकार पाप होऊ नये, पापाचरण होऊ नये. तुम्हाला प्रत्येक दिवसामध्ये यश प्राप्त व्हावं आणि तुमच्या कार्यामध्ये साक्षात परमात्मा तुमच्या पाठीमागे राहावा, यासाठी तुम्हाला आमच्या साधू संतांनी विशेषतः असणाऱ्या संत साहित्यामधून काही मोजके नामस्मरण प्रतिपादन भगवंताच्या आणि सोबतच हा उपदेश करणारे जे अभंग आहेत ते काकड्यामध्ये घेतलेले आहेत. तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव घ्यावयास मी सांगेल. एक दिवस आणि तो दिवस पाहायचा की तुमचा कसा गेला, आणि दुसऱ्या दिवशी काकड्याला यायचं नाही तो दिवस कसा गेला पाहिजे, तिसरा दिवस काकड्याला परत यायचं तो दिवस कसा गेला पाहिजे, चौथ्या दिवशी काकड्याला यायचं नाही तो दिवस कसा गेला पाहिजे, आणि पाचव्या दिवशी या चार दिवस परीक्षण करायचं. ज्या दिवशी तुम्ही काकडा केलाय ना त्या दिवसाचा असणारा दिवस हा तुमचा सकारात्मक केलेला तुम्हाला दिसतो. त्या दिवशी तुम्हाला प्रसन्न असणार जगल्यासारखं वाटत. ज्या दिवशी तुम्ही काकडा केलाय त्या दिवशी तुम्ही जे केलेले कार्य आहे त्यापैकी 75% असणारे जे कार्य आहे त्या कार्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त झालेलं तुम्हाला दिसतं. ते सांगत नाही, प्रत्यक्ष अनुभव घ्या.
किती सुंदर असणार.